आपण पाहत आहात national circle news.
Bharatiya Janata पक्षाचे नवनिर्वाचित आमदार राजेश भाऊ वानखडे यांना अडगाव येथील विद्यार्थ्यांना झालेल्या विषबाधाची माहिती मिळताच तात्काळ त्यांनी रुग्णालय गाठून घेतली त्यांची भेट व अधिकाऱ्यांना दिले योग्य उपचार करण्याचे आदेश. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
आपण अ, या ठिकाणी अ, घटनास्थळी तुम्हाला माहिती भेटल्याबरोबर पोहोचले. आता तुम्ही प्रशासनाला काय असं जो आवाहन कराल?
सध्या प्रथम तर जे विद्यार्थी आहेत, जे मुलं आहेत शाळेतले, त्यांच्या ट्रीटमेंटची गरज आहे. सध्याची परिस्थिती पाहता सिरियस पेशंट एकही नाही आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि काय झालं का नाही झालं याची शहानिशा आपल्याला करावं लागेल, ते आपण उद्या करूच. पण आज पहिली प्रायोरिटी एवढी आहे की पोरांना जे ट्रीटमेंटची गरज आहे ती योग्य मिळत आहे. आता सध्याच्या परिस्थितीत असा कोणताच प्रकार इथं आहे नाही की सिरियस आहे, कोणत्या कोणत्याला रेफर करावं लागते, अशी परिस्थिती नाही आहे. सध्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
आपण यावेळी सर्व अधिकाऱ्यांना इथं काय सूचना द्याल?
ते अधिकारी डॉक्टर लोक डॉक्टर लोकांचं काम करून राहिले. डॉक्टर लोकांना आपण सूचना काय करणार आहे? आपल्याला काही कळत असलं कळलं तरच करून बोलू ना. आता राहता राहिलं ते उद्या हे का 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 झालं हे याचा शोध थोडासा घ्यावा लागेल.
धन्यवाद साहेब. आता या ठिकाणी आपले आमदार साहेब पोहोचले आहे आणि त्यांनी ह्या घटनेचा आढावा घेतला आणि त्या सर्व अधिकाऱ्यांना ते माहिती सांग म्हणजे सूचना देणार का तुम्ही जे या ठिकाणी जे काय घडलं या सर्व घटनेची तुम्ही अ, चौकशी करा आणि काय होते ते अ, पुढचं आपण अ, पाहणारच आहे. धन्यवाद.